महादेवांच्या पिंडीवर साधी सोपी पूजा कशी करायची किंवा रुद्रयंत्रावर पूजा कशी करायची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे, आजचा दुसरा दिवस आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची, त्यांची उपासना करायची आहे किंवा आपण इतर कोणते पण पारायण त्या ह्या महिन्यात करू शकतो, कारण हा पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण जितकी सेवा करू, जितका पुण्याचा साठा आपण गोळा करू तितकं आपल्या भविष्य काळामध्ये आपल्याला तो कामी येतो, संकटाच्या काळामध्ये तो कामी आपल्याला येतोच. पण भगवान शंकरांची सुद्धा अधिक कृपा आपल्यावर प्राप्त होत असते, कारण हा त्यांचा महिना आहे आणि त्यांच्या महिन्या आणि ह्या महिन्यात आपण त्यांची म्हणजे जितकी होईल तितकी सेवा करायची आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांच्या पिंडीवर म्हणजे शिवलिंगावर आपण अभिषेक करत असतो, पूजा करत असतो. पर रोजची पूजा कशी करायची, आता रुद्र अभिषेक कसा करायचा त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच, कारण रुद्र अभिषेक म्हटलं की भगवान शंकरांची सर्वात उच्च कोटीची ही सेवा आहे आणि ही सेवा जर आपण केली तर आपल्याला सर्व काही मिळत असतं. मग आपण त्यांना सगळं मागत असतो. रुद्र आपण पठण जेव्हा करतो तेव्हा भगवान शंकरांना आपण म्हणजे आपल्या संसारामध्ये आपल्याला कशाची गरज असते, काय पाहिजे ते सगळं काही आपण त्यांना मागत असतो आणि ते सुद्धा आपल्याला भरभरून असं काही देत असतात. मग ज्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल, आर्थिक परिस्थिती मजबूत नसेल त्यांना लक्ष्मी प्राप्ती होत असते. त्याच्यानंतर ज्यांच्या घरात आजार आहे त्यांचा आजार दूर होतो. घरात चिडचिड, सतत भांडणं होतात किंवा एखादा व्यक्ती खूप चिडचिड करतोय म्हणजे सनकी व्यक्ती आहे त्याचा तो स्वभाव शांत होतो. त्याच्यानंतर पितृदोष असतील तर पितृदोषसुद्धा कमी होतो रुद्रसेवेनं. त्याच्यामुळे अनेक प्रश्नांचं उत्तर आपण जर कुठं शोधायला गेलो तर रुद्रसेवामध्ये आपल्याला मिळतं आणि आपण ती सेवा केली तर ते प्रश्न आपले नक्कीच मार्गी लागतात. त्याच्यामुळे रुद्रसेवा होईल तितकी आपल्याला करायची आहे ह्या महिन्यामध्ये. तर रोजची शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा, तर बघा शिवलिंग ही सर्वप्रथम प्रत्येकाच्या घरात पाहिजेच, कारण जशी गणपतीची मूर्ती आपल्या ग देवघरामध्ये असते तशी शिवलिंगसुद्धा कंपल्सरी आपल्या देवघरामध्ये पाहिजेच. त्याच्यानंतर रुद्रयंत्र तुमच्याकडे नसेल तर आवर्जून ह्या महिन्यात रुद्रयंत्र आणा, तुमच्या देवघरात त्याची स्थापना करा, त्याच्यावर सुद्धा रुद्र अभिषेक करा. त्याच्यावर रुद्र अभिषेक आपण केला आणि त्याचं तीर्थ घरातल्या एखाद्या आजारी व्यक्तीला दिलं, त्याच्यानंतर घरात चिडचिड व्यक्ती असेल म्हणजे सतत घरात किरकिर होत असेल अशा व्यक्तींना जर हे तीर्थ दिलं ना तर खूप फरक याने पडतो. व्यसनी व्यक्ती घरामध्ये एखादा असेल, त्याचं व्यसन तुम्हाला घालवायचं असेल तर रुद्र यंत्रावर अभिषेक करून ते तीर्थ त्या व्यक्तीला दिलं तर नक्कीच त्याचं व्यसन सुटण्यास मदत होते. त्याच्यामुळे रुद्रयंत्रसुद्धा या महिन्यात आणून नसेल तर आणा आणि त्याची देवघरात स्थापना करा. त्याच्यानंतर शिवपिंडीवर अभिषेक बघा, साधी सोपी पद्धत आहे एकदम.
तुम्हाला काही जास्त करायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही रोजच्या रोज महादेवांच्या शिवलिंगावर अभिषेक करू शकता. तर बघा, शिवलिंग सर्वप्रथम शिवलिंग घरामध्ये कशी असावी. शिवलिंग घरामध्ये जी आपल्या असते तिला नाग नसू नये, त्याच्या शेजारी नंदी नसते. बऱ्याच बऱ्याचशा जणांकडे काय असतं की दोन्ही अटॅच असतात, म्हणजे एकीकडे शिवलिंग असते, एकीकडे नंदी असतो, त्याच्यानंतर नाग पण त्याच्यात असतो, म्हणजे असे तिन्ही एकत्र अशी पिंड असते. अशी पिंड नसू नये. नंदी आणि महादेव म्हणजे गुरु आणि शिष्यांची एकत्र पूजा करू नये, त्याच्यामुळे नंदी देव घरामध्ये नसू नये. नंदी हा आपल्या तुळशी वृंदावनामध्ये असावा. त्याच्यानंतर नाग पण नसू नये. फक्त भरीव अखंड पिंड आपल्याला पाहिजे. ती पिंड घ्यायची, तिला स्वच्छ पाण्याने अगोदर अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतसुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय म्हणत मंत्राचा जप कराय अभिषेक करायचा. त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा. बघा आता पंचामृताने सुद्धा अभिषेक घालायचा, कारण महादेवांना दुधाचे प्रकार पण जास्त आवडतात. त्याच्यामुळे आपण दूध पण त्यांच्या पिंडीवर अर्पण करतो, दही करतो, मध करतो. तसं याचंच पंचामृत तयार करायचं आणि त्याच्यावर महादेवांच्या शिवलिंगावर अभिषेक करायचा. रोज ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करायचा. त्याच्यानंतर स्वच्छ पाणी परत टाकायचं, स्वच्छ पिंड पुसून घ्यायची आणि त्याच्यावर महादेवांचे जे काही आवडीच्या वस्तू आहेत, आता त्यांना आवडतं काय, आता ह्या महिन्यामध्ये बरेचसे असे फुलं येतात, नवीन नवीन पाने फुले नवीन येतात, त्यांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत म्हणजेच काय तर पांढऱ्या कलरची फुलं, त्याच्यानंतर धोत्र्याचं पान फूल, त्याच्यानंतर गोकर्णाचं फूल त्यांना जास्त आवडतं. पांढऱ्या कलरच्या अशा वस्तू ज्या आहेत ते त्यांना अर्पण करायच्या. तर ह्या अर्पण करते वेळेस महादेवांची एकशे आठ नावं घेऊ शकता. त्याच्यानंतर साधं ओम नमः शिवाय म्हणत अर्पण केल्या तरीही चालतं. तर बघा, भाव महत्त्वाचा आहे. तर ते म्हणत सगळ्या वस्तू अर्पण करायच्या. त्याच्यानंतर शिवमूठ व्हायची, आवर्जून शिवमूठ व्हायची सोमवारी. प्रत्येक सोमवारी शिवमूठ आहे. तर पहिल्या सोमवारी ही तांदळाची शिवमूठ आहे. तर आपण जेव्हा महादेवांच्या शिवलिंगावर आपण कोणती वस्तू अर्पण करतो त्यावेळेस आपण पाण्यानं स्पर्श त्या वस्तूचा झाला पाहिजे आणि नंतरच ती वस्तू आपण महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची. आता बेल आपण जेव्हा अर्पण करतो त्यावेळेस त्याचं देठ कट करायचं. देठासकट कधीच बेल अर्पण करायचा नाही आहे. महादेवांच्या पिंडीवर कधीच तसा व्हायचा नाही आहे. तो सुद्धा पाण्याने स्पर्श करायचा. त्याच्यानंतर शिवमूठ, आता पहिल्या सोमवारी तांदूळ आहे, तांदूळ थोडेसे हातावर घ्यायचे, अख्खे तुटले फुटले नसू नये, आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि नंतर ती शिवमूठ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायची. सगळ्या वस्तू अर्पण झाल्यावर किंवा त्याच्या आधी पण करू शकता. शिवमुठीला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे शिवमुठसुद्धा आवर्जून व्हायची आहे. शिवमुठ वाहता वेळेस महादेवांच्या पिंडीवर आपण जेव्हा अशी शिवमुठ वाहतो त्यावेळेस म्हणायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवा मुठ ईश्वरा देवा माझी इच्छा पूर्ण करा देवा, असं म्हणत ती शिवमुठ अर्पण करायची. आणि नंतर मग पूर्ण पूजा अशी पूर्ण असा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर झाला की नंतर भगवान शंकरांची आरती घ्यायची. त्याच्यानंतर रुद्र अभिषेक म्हणजे महादेवांचे शिवलिंगाचा अभिषेक आणि रुद्र रुद्रयंत्रावर अभिषेक सोबत सुद्धा करू शकता तुम्ही. म्हणजे दोन दोन वेळेस दोन दोन सेवा करायची गरज नाही आहे. एक एक वे एकदा काय करायचं, महादेवांच्या पिंडीवर गळती पात्र लावून द्यायचं, जे अभिषेक पात्र असतं ते, आणि एकीकडे रुद्रयंत्रावर आपण पळीने पाणी टाकत राहायचं. म्हणजे दोन्हीकडे पण आपल्या सेवा होऊन जातात आणि त्याच्यामुळं दोन वेगवेगळ्या सेवा करायची आपल्याला गरज नसते. आणि महादेवां आणि सेम असा अभिषेक तुम्ही यंत्रावर करायचा, त्याला पण यंत्र पंचामृताने पाण्याने स्वच्छ अभिषेक करायचा, चांगला अभिषेक करायचा. त्याला पुसून पासून आपण त्याला भस्म वगैरे काय जे आपण महादेवांच्या पिंडीला अर्पण केलेलं आहे त्याच वस्तू म यंत्रावरसुद्धा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर नामावली आपण यंत्रावर घेत नाही, फक्त महादेवांच्या पिंडीवरच नामावली घेतो. एकशे आठ जे नामावली घेतो आपण महादेवांची एकशे आठ नाव घेतो, यंत्रावर घ्यायची गरज नाही, फक्त पिंडीवरच घ्यायचे. शिवमूठ फक्त शिवलिंगावरच अर्पण करायची, यंत्रावर करायची गरज नाही. फक्त रुद्रसेवा जेव्हा आपण घेतो तो यंत्रावर पण घ्यायचा आणि पिंडीवर पण घ्यायचा. बाकीचं जे काही नामावली आहे, शिवमूठ आहे, ती फक्त पिंडीवरच अर्पण करायची, यंत्रावर करायची नाही आहे. याची काळजी घ्यायची किंवा हे लक्षात ठेवायचं. बघा, ह्या सेवा खूप उच्च कोटीच्या सेवा आहेत, त्याच्यामुळे ह्या सेवा श्रावण महिन्यामध्ये जितकं होईल तितकं करायचा प्रयत्न करा. ज्या महिला वर्किंग आहेत त्यांनी सोमवारी, म्हणजे रोज नाही तुमच्याकडून झालं तर कमीत कमी सोमवारी का होईना महादेवांच्या पिंडीवर असा एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये पण तितकाच प्रभावी अभिषेक नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.